आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत devendra fadnavis आंना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे आरो अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही. पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा मत निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा, आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस त्या स-, तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील, आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे, अ, आम्ही जी मा-, मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी ब-, वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं, तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात. तर हे सगळं एका प-, एका दगडात आशिष शेलारांनी अनेक पक्षी मारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय.
या या माध्यमातून या माध्यमातून या माध्यमातून हिंदू मुस्लिम करण्याचा एक प्रयत्न होतोय का?
याच्या अगोदर याच्या अगोदर मंगल प्रभात लोढ.
कारण परत.
नाही, तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे सगळे आलेले आहेत. आणि आम्ही त्या दिवशी जी काय उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक तर उदाहरण आहे की, अ, वडील हिंदू, मुलगा मुस्लिम वगैरे ते आहे ना, हे सगळे आहे, म्हणजे इथलंच आहे. अ, वडिलांचे नाव गोविंद शंकर माने, अ, मुलाचं नाव दिलशाद नौशाद खान, हे आम्ही दिलेलं आहे ना. आता ह्याच्यामध्ये दोन्ही आले, हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले. पण परत आशिष शेलार यांचं मी कौतुक करतो की काहीतरी नक्की बिनसलेलं आहे आणि त्यांनी devendra fadnavis आंना पप्पू ठरवून दाखवलेले आहे, ते सप्रमाण दाखवलेलं आहे. म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
त्याच त्याचबरोबर
याच्या अगोदर
म्हणजे मी परत
त्याचबरोबर
मंगळसूत्राचा वेळा
परत त्यांचं कौतुक करतो.
त्यात उद्धवजी उद्धवजी devendra fadnavis सारखं म्हणतात की दोन हजार बारालाच आपण मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करा, पुनर्रचना करा, ही आपली न्यायालयात याचिका आहे आणि तेव्हापासून आपण वारंवार मागणी करतो आहोत.
त्याचबरोबर
आशिष शेलारांनी ते आज म्हटलेलं आहे की आम्ही आम्ही सतत मागणी करतो आहोत.
मग होत का नाहीये? असं कुठे माझ्या तरी ऐकण्यात आलेलं नाहीये. त्यांचा जसा आम्ही मोर्चा काढला तसा त्यांचाही कुठलाही मोर्चा मी बघितलेला नाहीये. ते कधी निवडणूक आयुक्तांना जाऊन भेटलेत असंही आम्ही बघितलेलं नाहीये. ज्याप्रमाणे आम्ही चोकलिंगम साहेबांना भेटलो, वाघमारे साहेबांना भेटलो, तसं ते कुठे भेटलेले नाही आहेत. आमची लोकं आता ज्ञानेश कुमारना जाऊन भेटतायत, तसे ते कुठे भेटलेले नाही आहेत. आम्ही आता या याच्याबद्दल मी काल परवा म्हटलेले की आम्ही कोर्टाचे दरवाजे सुद्धा एक के ठो ठोठवण्याचा केविलवाणा प्रयत्न करणार आहोत. न्याय मिळाला तर मिळाला,
याच्या अगोदर मंगलप्रभात
अ, उद्धवजी, मुख्यमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांचं
न्यायालयात याचिका दाखल करणार.
लोढांनी देखील वक्तव्य केलं होतं.
आणखीन एक म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की वोटर लिस्ट जी आहे ही अशुद्ध असता कामा नये, याच्याशी आम्ही सहमत आहोत, परंतु त्याच्यामुळे भाजप जिंकली हे तुम्ही सिद्ध करा, हे तुम्ही मला आव्हान देत.
जर नसेल ना तर मग तुम्ही आमच्याबरोबर या ना निवडणूक आयोगाकडे. तुम्हाला पण आम्ही जेव्हा जेव्हा निवडणूक आयोग आयुक्तांकडे जायचं होतं तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला सुद्धा आमंत्रण दिलं होतं devendra fadnavis यायला पाहिजे होते ते. जेव्हा बाकीचे सगळे एक येतात आणि एक व्यक्ती येत नाही याचा अर्थ असा लावला तर गैर काय की मग फायदा तुम्ही घेतलात. आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं. जर ते एवढे वर्ष मागणी करतायत तर त्या दिवशी त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडनं कोणतरी यायला पाहिजे होतं.
आता त्याच मुद्द्यावरून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड शिंदे गटाचे आहेत, त्यांनी देखील म्हटलं की निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे अशा प्रकारचे दुबार म्हणजे त्याच्याबद्दल.
बघा थोडक्यामध्ये काय की आता जो मुद्दा आम्ही उचलला मतचोरीचा आणि तो आज पुराव्यानिशी तुमच्यासमोर आणला, जनतेसमोर आणला. आता पहिला मुद्दा परत मी सांगतो की सर्व नागरिकांनी जाग आता आलेली आहे, आता झोपता कामा नये, कारण आपल्याला सरकार निवडण्याचा अधिकार आहे. आता सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे, हे घातक आहे. म्हणजे जसं टांझानियामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदार मत म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के मतं हे तिथल्या अध्यक्षांना मिळाली आणि दोन टक्के जी जनता रस्त्यावर उतरली ती केवढ्या मोठ्या संख्येने उतरली, म्हणजे काहीतरी टक्केवारीत गफलत आहे.
तुम्ही तुम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहात कारण तुम्ही रस्ते
आम्ही एक केविलवाणा प्रयत्न करणार आहोत.
पण तुम्ही रस्ते म्हणजे सगळे पक्ष एकत्र,
म्हणजे आम्ही कुठेही कायदा हातात घेतला वगैरे वगैरे वगैरे, कारण हे परत मग शहरी नक्षलवाद, आता हे दुबार मतदार यादी किंवा सदोष मतदार यादीवरती जे निवडणूक लागतायत हे खरे नक्षलवादी आहेत, कारण ही उघड उघड मतचोरी आहे. जे मतचोरी करून निवडणूक लढतायत आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात ते नक्षलवादी आहेत.
नाही उद्धवजी,
सर्व पक्ष मिळून सर्व पक्ष मिळून तुम्ही हा निर्णय घेतलाय कारण मोर्चा.
हो हो महाविकास आघाडी म्हणून आम्ही निर्णय आणि सगळेच म्हणजे त्याच्यामध्ये राज पण आहेत, बाकीचे आहेत, शेका पक्ष, कम्युनिस्ट बिम्युनिस्ट, त्या दिवशी मोर्चात जेवढे सगळे होते त्या सगळ्यांनी. आणि आम्हाला असं वाटतं की जर भाजपला पण आता हे पटलं असेल तर भाजपने सुद्धा यावं आमच्या बरोबर कोर्टामध्ये.
नाही, परंतु आता सहा तारखेला सहा
नाही उद्धवजी, उद्धवजी तुम्ही
आम्ही पाठवतो सही करायला.
तारखेला
का हो अनिल?
उद्धवजी उद्धवजी
नाही सहा तारखेला सहा तारखेला राज्यभरामध्ये
नाही नाही, ऐका एक मिनिट, एकदा मला स्पष्ट करू द्या. आम्ही कोर्टात जे जातो आहोत त्याच्यात आता हे आशिष शेलारनी पुराव्यानिशी दिलेलं आहे, म्हणजे आशिष शेलारनी देवेंद्रांची तर वाजवलीच आहे, ते सोडून द्या, पण त्यांना जर काही पटलं असेल तर त्यांनी सुद्धा आम्ही जे काही कोर्टात जातो त्याच्यामध्ये भाजपाने सुद्धा यावं आमच्याबरोबर कोर्टात,
नाही उद्धवजी
परंतु आता सहा तारखेला.
हे माझं त्यांना जाहीर आमंत्रण आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही काय हिंदू मुस्लिम आणखीन कोण असतील तुमच्या लेखी ते सगळे काढा, आपण संपूर्ण यादीमध्ये आम्ही सुधारणा मागतो आहोत.
उद्धवजी तुम्ही आणि राज ठाकरे दोघंही एक विधान करता की बोगस मतदार कोणी दिसला तर त्याला बळवा किंवा थोबडावा किंवा मारा. तर अशा वेळेस यावेळेस निवडणूक प्रक्रियेत किंवा मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते, अभूतपूर्व असा गोंधळ.
पण ती नाही झाली म्हणजे ती व्हावी अशी आमची इच्छा नाहीये, म्हणून बोगस मतदारांनी मतदानाला यायचं धाडस करूच नये, कारण आता आम्ही नावानिशी आणि पत्त्यानिशी सगळीकडे चेकिंग करतो. अगदी माझं तर म्हणणं आहे की जिथे मतदार याद्या साधारणतः बाराशेची यादी आहे, त्या याद्या जसं आता माझी कलानगरची यादी असेल तर कलानगरच्या गेटवरती ती यादी लागली पाहिजे, टॉवर्स असेल तर टॉवर्सच्या गेटवरती ती यादी लागली पाहिजे, आणि टॉवर्समधल्या सोसायटीमधल्या सगळ्यांनी ती यादी येऊन आपली नावं त्याच्यात आहेत की नाही, आपल्या यादीत दुसरं कोणी घुसलंय का, हे सुद्धा नागरिकांनी पण आता बघितलं पाहिजे. तर आणि तर या देशात लोकशाही टिकेल.